आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. उरणमधील यशश्री शिंदे हत्या प्रकरणाचे पडसाद आज रोह्यामध्येही उमटले. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, फाशी होईल अशी कलमे लावण्यात यावीत व या घटनेचा निषेध करण्यासाठी रोह्यामधील सकल हिंदू समाजातर्फे मंगळवारी मूकमोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये रोह्यामधील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उरण तालुक्यातील सातराटी येथील यशश्री शिंदे आणि CBD Belapur येथील अक्षदा म्हात्रे यांची काही दिवसांपूर्वी अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. या हत्येच्या निषेधार्थ आणि आरोपींवर कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी सध्या जिल्ह्यात ठिकठिकाणी नागरिक रस्त्यावर उतरले होते. तर मुस्लिम समाजानेही संबंधित मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे अशी मागणी केली आहे. रोह्यात शहरातील राम मारुती चौकात आंदोलन करून निषेधार्थ मूकमोर्चा काढण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष समीर शेडगे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अमित घाग, सकल मराठा समाजाचे तालुकाध्यक्ष प्रदीप देशमुख, राम नागती, मयूर दिवेकर, महेश कोलाटकर, महेंद्र गुजर, मकरंद गोविलकर, राजेश काफरे, चंद्रकांत पार्टे, प्रशांत देशमुख, रोशन चाफेकर, आदित्य कोंडाळकर, ॲडव्होकेट हर्षद साळवी, जयेश छेडा, माजी नगराध्यक्षा रत्नप्रभा काफरे, अरुंधती पेंडसे, समिता सकपाळ, प्राजक्ता चव्हाण, स्वरांजली शिर्के, ॲडव्होकेट मयुरा मोरे आदींसह रोहेकर नागरिक, पत्रकार, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित होत्या. राम मारुती चौक, नगरपालिका, बाजारपेठ, तीनबत्ती नाका या मार्गाने मूकमोर्चा काढण्यात आला. यशश्री शिंदेची निर्घृण हत्या ही घटना गांभीर्याने घेऊन आरोपीला फाशी व्हावी अशी मागणी रोहेकरांच्या वतीने तहसीलदार किशोर देशमुख यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक देवीदास मुपडे उपस्थित होते. कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान रोह्यातील मुस्लिम समाजानेही यशश्री शिंदे, अक्षदा म्हात्रे व सबरीन नेवडेकर यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे अशी मागणी केली. BBL मराठीसाठी प्रतिनिधी शशिकांत मोरे, रोहा.
आपल्या सहभागी होण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. मोठ्या मोर्चासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. पण 2 मिनिटं शांत उभे राहून या दहशतवादी म्हणा किंवा ज्या घटना या दुष्कृत्य घडलेली आहेत या सर्वांना
आम्ही तिकडे त्यांचं म्हणणं निवेदन तिथे द्या, म्हटलं ठीक आहे, निवेदन इथे द्या. आम्ही ती कल्पना आधी
उपलब्ध केलेली आहे. काळ्या रेबिन आपल्याला लावून हा निषेध मोर्चा करणार.
त्यांनी ज्या पद्धतीने तिच्यावरती वार केलेले आहेत, सगळ्यांच्याच तोंडातून इतके कठोर शब्द येतात की त्याला अशी फाशी सुद्धा अशी नाही दिली पाहिजे, त्याला चौकामध्ये, भर चौकामध्ये मारून चौरंगावर फाशी द्यायला पाहिजे. ही सगळ्यांची
आज नाही उद्या हे आपल्यावर सुद्धा ही वेळ येऊ शकते. आम्ही जेव्हा दुसऱ्याच्या घरातलं पाहतो, आमच्या घराकडे दुर्लक्ष करतो का? मुळे आपण असा विचार करतो त्यांच्याकडे जे झालं ते माझ्याकडेही व्हावं का? तर हे होऊ नये यासाठी आपल्याला सतर्क आणि जागरूक राहणं अत्यावश्यक आहे. आज मी या वारकरी संप्रदायाच्या कोकण विभाग प्रांताच्या अध्यक्ष वतीनं मी या संपूर्ण या घटनेचा निषेध व्यक्त करतो. इतकंच नाही, मी यंत्रणेला, आपल्या पोलीस यंत्रणेला सांगू इच्छितो की यांना कडक अशी जी कारवाई या ठिकाणी करण्यात यावी. आणि जसं ताईंनी आता या दोन्ही महिलांनी त्याचा निषेध व्यक्त करताना वक्तव्य केलं की भर चौकात यांना शिक्षा करण्यात यावी, की त्यांना पाहिल्यानंतर दुसऱ्या कोणत्याही पुरुषाने, कुठल्याही मुलाने, कोणत्याही व्यक्तीनं हे कृत्य करू नये अशी त्यांनाही मानसिक भीती निर्माण झाली.
मनात ठेवली, कारण हा रायगड जिल्हा म्हणजे आपल्या महाराजांची राजधानी आहे. या राजधानीमध्ये जर ही घटना घडत असेल तर आम्ही समस्त रोहेकर, समस्त रायगडकर, आम्ही त्या जो गुन्हेगार आहे तर त्याला चौरंग झाला पाहिजे हे दर्शवण्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आणि
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.